Vruschik rashi ही राशीचक्रातील सर्वात गूढ आणि रहस्यमय राशींपैकी एक मानली जाते. या राशीच्या जातकांचे जीवन म्हणजे नेहमीच अज्ञात व्यक्तींशी सामना, गुप्त सत्याचा शोध आणि संघर्षातून उगवलेली ताकद. त्यांच्या जीवनात साधेपणा क्वचितच असतो. उलट नेहमीच काहीतरी वादळ, काहीतरी रहस्य किंवा कर्माच्या कसोटीचा क्षण दडलेला असतो. 2025चा सप्टेंबर हा महिना असाच एक निर्णय टप्पा घेऊन येत आहे. हा केवळ दिनदर्शिकातील एक महिना नाही, तर तो कर्मफळाचा हिशोब चुकता करण्याचा काळ. अनेक वर्षांपासून तुमच्या आयुष्यात दडलेली पाप पुण्याची उधारी, जुने नातेसंबंध, न सुटलेले वाद किंवा अधुरं राहिलेले कर्तव्य आता पुढे ढकलता येणार नाही. सप्टेंबर लागताच ब्रह्मांड हलू लागेल. शनी, गुरु आणि केतूच्या हालचालींमुळे तुमच्या आयुष्यात अदृश्य बदल सुरू होतील. काहींना अस्वस्थ करणारी स्वप्न येतील, काहींना गुप्त भीती त्रास देईल, तर काहींना एखादा जुना प्रकरण पुन्हा डोकं वर काढताना दिसेल. पण खरी कसोटी ही सप्टेंबरमध्ये आहे. या महिन्यातील काळ म्हणजे वादळ येण्यापूर्वीची शांतता. बाहेरून सगळे जणू शांत, स्थिर आणि सुरळीत दिसेल, पण आतल्या आत प्रचंड ऊर्जा हलत असेल. अचानक एक क्षण असाच येईल जेव्हा जुने हिशोब समोर ठेवले जातील. काहींना दिलासा मिळेल, काहींना धक्का बसेल, तर काहींना दैवी रहस्याचा उलगडा होईल. गुरुदेव या काळात तुम्हाला एक गुप्त संदेश देणार आहेत. भूतकाळ टाळून पुढे जाता येत नाही. कर्माचा हिशोब पूर्ण करावाच लागतो, तेव्हाच नवजीवन सुरू होतं. प्रथम आहे सप्टेंबर लागल्यावर सुरू होणारे गुप्त हालचाल. सप्टेंबर महिना लागताच Vruschik राशीच्या जीवनात ब्रह्मांडीय कंपनात वाढ होऊ लागेल. हा काळ दिसायला साधा वाटेल, पण आतून एक अदृश्य शक्ती तुमच्या आयुष्यात हालचाल घडवून आणि काहींना जुने मित्र, नातेवाईक किंवा विस्मरणात गेलेली व्यक्ती अचानक भेटेल आणि त्यातून भूतकाळाचे गुपित पुन्हा उघडेल. तुम्हाला स्वप्नांमधून संकेत मिळतील. एखादा काळ वादळ, चांगली व्यक्ती किंवा एखादा पवित्र मंत्र तुम्हाला स्वप्नात दिसेल. काही Vrischik जातकांना एखादा जुना अपूर्ण करार, जुनी देणं, कोर्टकचेरीचे प्रश्न किंवा कुटुंबातील दडलेला वाद पुन्हा समोर येईल. हा काळ म्हणजे जणू वादळापूर्वीची पहिली कुजबूज. दुसरा आहे सप्टेंबर महिन्याचा हिशोब पूर्ण करण्याची वेळ आहे. सप्टेंबर 2025मध्ये तुमच्या राशीवर शनीचा प्रभाव असणार आहे. शनी म्हणजे न्यायाधीश, तो कधीही अन्याय सहन करत नाही. जर आयुष्यात कधी तुम्ही कोणाचा अन्याय केला असेल, खोटं बोललं असेल, फसवणूक केली असेल, तर या काळात त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. उलट जर तुम्ही आयुष्यभर संघर्ष केला, सहन केलं, पण सत्याचा मार्ग सोडला नाही, तर आता परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने न्याय देईल. यालाच आपण कर्म न्यायालय म्हणू शकतो. बाहेर कोणताही कोर्ट लागलेला नसतं. नियती तुमचा हिशोब घेईल, पैशांच्या, नात्यांचा, विश्वासाचा आणि स्वतःच्या आत्म्याचा. नंबर 3 आहे वादळ येण्यापूर्वीची शांतता आहे. हा काळ खूप विचित्र असेल. बाहेरून सगळं सुरळीत दिसेल, नोकरी व्यवस्थित, कुटुंब शांत, नाती नीट, पण अचानक एक घटना होईल.
जणू आकाशात अचानक वीज चमकेल, एखादं गुपित समोर येईल, नात्यातलं लपलेलं सत्य, पैशांबद्दलचा गुप्त व्यवहार किंवा कुणाचं दुटप्पी वागणं. ही शांतता म्हणजे फक्त वादळ येण्याआधीचा फसवा काळ आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनी सावध राहून मन स्थिर ठेवावे लागेल. यावेळी घाबरायचं नाही, कारण हे वादळ तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला शुद्ध करण्यासाठी आलं आहे. चौथा क्रमांक आहे गुरुदेवांचा गुप्त संदेश किंवा गुरुग्रह या काळात तुमच्या राशीला एक अद्भुत ऊर्जा देणार आहेत. गुरुदेव सांगतील, भूतकाळाला धरून राहिला तर पुढे जाऊ शकणार नाही, तर मग फळाचं ओझं उतरवा आणि नवीन प्रवास सुरू करा. काही धर्म, अध्यात्म, वेदांत, मंत्र किंवा गुरूंच्या शरणागतीची ओढ निर्माण होईल. काही Vrischik जातकांना अचानक परदेश प्रवास, नवीन शिक्षण किंवा आध्यात्मिक गुरूंचा सहवास मिळेल. गुरुदेवांचा गुप्त संदेश असा आहे की हा वादळ तुमच्या आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर तुम्हाला नव्याने जन्म द्यायला आला आहे. पाचवा क्रमांक आहे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन नातेसंबंधांमध्ये लपलेलं सत्य समोर येईल. कुणी खोटं बोललं असेल तर ते उघड होईल. विवाहित जातकांना जोडीदाराशी काहीसा ताण जाणवेल, पण शेवटी सत्य उघड झाल्यानंतर नातं आणखी मजबूत होईल. काहींना जुनं प्रेम किंवा जुनी मैत्री पुन्हा भेटेल, पण यावेळेस ती आधीपेक्षा वेगळी असेल, कारण सत्यावर आधारलेली असेल. कौटुंबिक जीवनात दडलेले गैरसमज दूर होऊ शकतात, पण त्यावेळी वादळाचा अनुभव लागेल. सहावा क्रमांक आहे आर्थिक आणि व्यावसायिक जीवन. हा काळ पैशांचा हिशोब चुकता करणार आहे. अनेक Vrischik जातकांना जुनी देणे व सुरू होतील, पण काहींना स्वतःचे कर्ज फेडावी लागतील. नोकरीत अचानक नवीन जबाबदारी किंवा मोठं काम मिळेल. हे वादळासारखे धक्कादायक वाटेल, पण यातून मोठी प्रगती शक्य आहे. व्यवसायात भागीदाराचा खरा चेहरा समोर येईल. कुणी विश्वासघात केला असेल तर तो आता उघड होणार आहे. हा काळ म्हणजे जणू आर्थिक बाबतीत सत्याचा आरसा दाखवणार आहे. सातवा क्रमांक आहे आध्यात्मिक आणि नियतीचा धडा. सप्टेंबर 2025चा हा महिना वृश्चिक राशीला एक खोल आध्यात्मिक संदेश देईल. हे वादळ म्हणजे शिक्षण आहे, तर आत्मशुद्धीचा मार्ग आहे. ध्यान, जप आणि आत्मपरीक्षणातून तुम्हाला जाणवेल की प्रत्येक संकट हे दैवी योजना आहे. नियती सांगते, जुने हिशोब पूर्ण करूनच नव्या जीवनाची दारं उघडतात. या काळात वृश्चिक राशीचे अंतर्ज्ञान शक्ती प्रचंड वाढेल. तुम्ही जेव्हा अनुभव वाढवता, सत्य ठरता म्हणून घाबरू नका, तर या वादळाला आत्मविश्वासाने सामोरे जा. शुभ उपाय म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये वृश्चिक राशीचे जातकांसाठी शुभ उपाय खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. हा काळ फक्त कर्माचा हिशोब देण्याचा नाही, तर आत्मशुद्धीकरण, नवजीवन सुरू करण्याचा आहे. हे उपाय केवळ अडचण दूर करण्यासाठी नसतात, तर आत्म्याचा शुद्धीकरण आणि परमेश्वराची कृपा मिळवण्यासाठी केले जातात. पहिला उपाय आहे हनुमानाची साधना करावी. दररोज सकाळी हनुमान चालिसाचा पाठ करावा. शनिवारी संध्याकाळी हनुमानाच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा, लाल फुलं अर्पण करा. यामुळे मनातील भीती, गुप्त शत्रूंचा त्रास आणि अचानक येणारे वादळ कमी होते.
दुसरा उपाय आहे शनीसाठी उपाय. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद आणि तेल दान करा. पिंपळाच्या झाडाला शनिवारी संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनीची दृष्टी सौम्य होईल आणि कर्माचा भार हलका होईल. तिसरा उपाय आहे गुरुवारी विशेष पूजा. गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. गरिबांना पिवळं अन्न द्या, जसे की चना, बेसन, हळदीचा वापर असलेले जेवण. ओम गुरुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे गुरुदेवांचा आशीर्वाद मिळेल आणि गुप्त सत्य उघड झाल्यावर तुम्हाला योग्य मार्ग सापडेल. चौथा उपाय आहे पितरांची कृपा मिळवण्यासाठी. अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून अर्पण करा. घरात दिवंगत पूर्वजांसाठी दीप प्रज्वलित करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. यामुळे घरातील अडथळे दूर होतील आणि पितृदोष हलका होईल. पाचवा उपाय आहे आध्यात्मिक जप. रोज रात्री ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्र म्हणावा. आत्म्याला यामुळे स्थैर्यता मिळते आणि संकटकाळात दैवी रक्षण करतो. सप्टेंबर 2025चा हा महिना वृश्चिक राशीसाठी साधा महिना नाही. हा काळ म्हणजे नियतीचा न्यायालय. या महिन्यात तुम्हाला जाणवेल की भूतकाळातील प्रत्येक कृतीचा, प्रत्येक विचारांचा, प्रत्येक निर्णयाचा हिशोब लागतोच. काहींना धक्का बसेल, काहींना दिलासा मिळेल आणि काहींना नवं आकाश गवसेल. वादळ येण्यापूर्वीची शांतता हा खरा अनुभव तुम्हाला या महिन्यात येईल. बाहेर सगळं शांत वाटेल, पण आतमध्ये मोठा संघर्ष चालू असेल. जेव्हा सगळं उघड होईल, नाती, पैसा, विश्वास आणि गुपितं. पण लक्षात ठेवा, हे वादळ तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही. हे वादळ आलं आहे तुम्हाला नवजन्म देण्यासाठी. जे खोटं आहे ते नष्ट होईल आणि जे सत्य आहे ते टिकेल. जे अपूर्ण आहे ते पूर्ण होईल. आणि गुरुदेवांचा गुप्त संदेश हा आहे की भूतकाळाला टाळू नका, हिशोब पूर्ण करा, नियतीच्या वादळाला सामोरे जा, सत्याला स्वीकारा आणि मगच नवजीवन सुरू होईल. सप्टेंबर 2025 म्हणजेच तुमच्यासाठी एक मोठं वळण, भूतकाळातील केलेला हिशोबाचा शेवट आणि एका नवीन स्वच्छ दैवी प्रवासाची सुरुवात.